करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात नवरात्रोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. उत्सव शांततेत पार पडावा, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, भाविकांना सेवा सुविधा उपलब्ध व्हाव्यात, तसंच मंदिर आणि भाविकांच्या सुरक्षेबाबत आज पोलीस दलाकडून मंदिर सुरक्षेचा आढावा घेण्यात आला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी मंदिर परिसराची पाहणी करून प्रशासनाला सूचना केल्या. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त राज्य परराज्यातील भाविक अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी Kolhapur आत येतात. या भाविकांना सेवा सुविधा पुरवणं, त्यांची सुरक्षा आणि दर्शन मार्गात येणारे अडथळे या संदर्भात आज पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, गृह पोलीस उपाधीक्षक तानाजी सावंत, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, संजीव झाडे यांनी देवस्थानचे सचिव शिवराज नायकवडे यांच्यासोबत आज मंदिर आणि परिसराची पाहणी केली. उत्सव सुस्थितीत पार पडावा, मंदिराची सुरक्षा अबाधित राहावी, तसंच भाविकांना सुरक्षित आणि चांगलं वातावरण मिळावं यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि मंदिर प्रशासनाला सूचना केल्या.
टेक्नॉलॉजीचा पण वापर, ए आयचा वापर, ट्रॅफिक असू द्या, कुठली ट्रॅफिक फुल आहे, कुठली पार्किंग फुल आहे, त्यांचा एक सिग्नल जाईल, दुसरे आमचे वेगवेगळे पॉईंट्सला ते माहिती पडेल. अ, जे बाहेरून येणारी पब्लिक आहे, भाविक आहे, त्यांनासुद्धा ते माहिती क्यू आर कोडप्रमाणे अ, देण्याचे प्रयत्न आहे की कुठे नियरेस्ट पार्किंगची स्पेस अवेलेबल आहे एकतर ते, आणि दुसरा जे आतमध्ये अ, कुठे गर्दी जास्त होईल झाली, एक पर्टिक्युलर कन्सन्ट्रेशनच्या पुढे जर भाविकाची गर्दी गेली तर आम्हाला माहिती भेटतील, आम्ही ताबडतोब त्या जगावरती इंटरव्हीन करू शकतो, अ, तिकडे जे आहे अ, गर्दी कमी करू शकतो. असं वेगवेगळे उपक्रम जे आहे सी सी टी व्हीच्या माध्यमाने I I टीची टीम आहे, ते, अ, सगळा एक नियोजन अ, आमच्या चालू आहे.
उत्सव काळात पोलिसांकडून सुरक्षा व्यवस्था सक्षम करणं, गर्दीचं योग्य नियोजन करणं, सीसीटीव्हीची क्षमता तसंच ए आय तंत्रज्ञानाद्वारे मंदिर परिसरावर लक्ष ठेवणं या संदर्भात आज पाहणी आणि तपासणी करण्यात आली. भाविकांच्या सुरक्षेला प्राधान्य देऊन कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी गुप्ता यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी देवस्थान समितीचे व्यवस्थापक महादेव दिंडे यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.